काय काढायचं आहे? विक्री किंमत. विक्री किंमत. आता कधी तोटा, शेकडा तोटा दिल्याच्या नंतर आपल्याला विक्री किंमत काढणे आणि शेकडा नफा दिल्याच्या नंतर, आता आपण अगोदर बघितलेलं आहे की शेकडा नफा दिल्याच्या नंतर काय आहे. आपल्याला काय करायचं आहे? शेकडा तोटा, शेकडा तोटा दिल्याच्या नंतर बघूया की मला 20% तोटा आहे, 100च्या मागे 20, आणि माझी खरेदी किंमत आहे, खरेदी किंमत कल्पना करा मी नाही का काय केलेलं आहे, 4000 खरेदी घेतलेली आहे, बरोबर आहे. एक वस्तू म्हणजे काही वस्तू घेतल्या 4000च्या आणि 100 मागे 20 तोटा लागला, तर विक्री किंमत काढायची आहे. तर सूत्र काय आहे विक्री किमतीचं? विक्री किंमत बरोबर खकी खरेदी किंमत गुणिला 100. आता बारकाईने लक्षात ठेवायचं, इथं तोटा शब्द दिला, तोटा दिल्याच्या नंतर इथून मायनस करणे 100, काय किती मायनस करायचे? 20, लक्ष द्यायला, भागीला 100.
100.
इथं जर समजा तोट्याऐवजी जर फायदा असता किंवा नफा असता तर इथं काय असतं? प्लस 20.
प्लस.
आपला काय आहे तोटा म्हणून मायनस 20. खरेदी किंमत किती आहे? 4000 गुणिला 100 मधून 20 गेले 80 भागीला 100, 0 0 कटले.
80. 100.
आता बघा 40 गुणिला 80, 0 0 बाजूला राहू द्या थोडं, 8 4 32 आणि हे 2 0, ठीक आहे. म्हणजे हे काय झाली आपली विक्री किंमत काय झाली आपली? 3200. खरेदी किती आहे? म्हणजे खकी मोठा आहे तुमचा, खरेदी किंमत मोठी आहे. तर तोट्याचं सूत्र काय आहे तुमचं? तोटा, तोटा कधी होतो? खरेदी किंमत जेव्हा मोठी होते आणि विक्री किंमत जेव्हा लहान होते तेव्हा तोटा होतो. ख तो, ख तो, खरेदी मोठी तोटा, ख तो. तर लक्षात घ्या, खरेदी किंमत किती झालेली आहे आपली? 4000, ठीक आहे. विक्री किंमत किती झाली? 3200 झाली. किती राहिले? 3200 मधून 4000तून 3200 गेले, किती राहिले? 800, ठीक आहे. किती राहिले?
800.
800, ओके. तर हे काय झालेलं आहे? तोटा. अशा पद्धतीने नाही का आपल्याला विक्री किंमत काढता येते. तर विक्री किंमत आपली इथंच आहे, ठीक आहे, आणि तो आपला तेवढा तोटा.